नमस्कार बालमित्रांनो, Sangeeta Marathi for English medium school, CBSE pattern, fourth class. आज आपण पाचव्या पाठाचे पाठांतर करणार आहे. पाठाचे नाव आहे ध्रुवबाळ. एक राजा होता, त्याचे नाव होते उत्तानपाद. उत्तानपाद राजाला दोन राण्या होत्या. एकीचे नाव होते सुरुची आणि दुसरीचे नाव होते सुनीती. सुरुची ही धाकटी आणि सुनीती ही थोरली. सुरुची ही राजाची आवडती व सुनीती ही राजाची नावडती राणी होती. सुरुचीला एक मुलगा होता, त्याचे नाव उत्तम व सुनीतीलाही एक मुलगा होता, त्याचे नाव ध्रुव. ध्रुव हा फार गुणी होता. साऱ्यांचा तो आवडीचा, राजाच्याही फार आवडीचा होता. परंतु सुरुची राणी मात्र ध्रुवचा राग करी. ती त्याचा खूप छळ करी. एके दिवशी उत्तम व ध्रुव राजवाड्यात खेळत होते. खेळता खेळता उत्तम दमला व धावत जाऊन राजाच्या मांडीवर बसला. ध्रुवने ते पाहिले. तोही धावत जाऊन राजाच्या दुसऱ्या मांडीवर बसला. ध्रुवला राजाच्या मांडीवर बसलेले सुरुचीने पाहिले. तिला ध्रुवचा फार राग आला. रागारागातच ती राजाजवळ आली आणि तिने राजाच्या मांडीवर बसलेल्या ध्रुवला मांडीवरून खाली ओढले व लाथ मारून धूर ढकलले. राजा सुरुचीच्या धाकाने काहीच बोलला नाही. ध्रुवला फार वाईट वाटले. रडत रडत तो आपल्या आईकडे गेला. आईने त्याला जवळ घेतले आणि त्याची समजूत घातली. ती म्हणाली, बाळ, रडू नकोस, बस माझ्या मांडीवर. देव आपणास ठेवील तसे आपण राहावे. बाळाचे हे बोलणे ऐकून ध्रुव म्हणाला, आई, कोठे असतो ग तो देव? मी त्याला भेटेन. तेव्हा ध्रुवची आई म्हणाली, बाळ, देव जंगलात राहतो. ध्रुवने आईचे शब्द ऐकताच तो लगेच देवाला भेटण्यासाठी जंगलात निघाला. आईने त्याला अडविले व त्याची समजूत घातली, पण काही उपयोग झाला नाही. राजालाही ही गोष्ट समजली. राजाने ध्रुवला अडविले व त्याची समजूत घातली, पण ध्रुव कोणाचेच ऐकेना. तो थेट जंगलात निघाला. ध्रुव एका दाट जंगलात आला. जंगलात साप होते, वाघ होते, सिंह होते, परंतु ध्रुवला कोणाचीच भीती वाटली नाही. ध्रुव एका झाडाखाली बसला, डोळे मिटले आणि तो देवाचे नाव घेत राहिला. ध्रुवने फार खडतर तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येमुळे देव प्रसन्न झाला. देवाने त्याला आशीर्वाद दिला की तू या लोकी फार मोठा प्रतापी राजा होशील आणि परलोकी ध्रुवपद मिळवशील. सगळी नक्षत्रे तुला प्रदक्षिणा घालतील, असे सांगून देव गुप्त झाला. पुढे हाच ध्रुव बाळ मोठा राजा झाला. पुढे ध्रुव जेव्हा म्हातारा झाला तेव्हा देवाने त्याला अढळ असे ध्रुवपद दिले.